खूप घाम आला म्हणजे वजन कमी होतं असंच आपल्याला वाटतं, पण ॲक्च्युअल तसं नाही. घाम आला म्हणजे पाणी निघून जातं, डिहायड्रेट होतं. उन्हात उन्हात थांबलात तुम्ही, गॅससमोर थांबलात तर आपल्याला खूप घाम येतो आणि डिहायड्रेट होता तुम्ही, पण फॅट बर्न होतं असं नाही. तर फॅट बर्न होण्यासाठी काय आहे? फॅट बर्न होण्यासाठी दोन जबरदस्त मेथड आहेत. एक आहे फास्टिंग आणि ब्रिदिंग. ब्रिदिंग वाटे कसं कमी होतं? तर ब्रिदिंग केव्हा जास्त वाढतं? तुम्ही एक्झरसाईज करताय, बॉडी ॲक्टिव्हिटीज खूप जास्त वाढवताय, स्विमिंग करताय, रनिंग करताय, अशा वेळेस बॉडीला एनर्जीची पण खूप गरज असते, ऑक्सिजनची पण खूप गरज असते. मग हे ऑक्सिजन का आपण इनहेल करतो, एक्झरसाईज करताना ऑक्सिजन घेतो आणि हे ऑक्सिजन स्टोअर फॅट सेल्सवर जाऊन ॲक्शन करतं आणि तिथलं फॅट बर्न करून एनर्जी बॉडी घेते. आणि त्या ॲक्शन, केमिकल ॲक्शनमध्ये काय होतं तर वॉटर आणि कार्बन डायऑक्साईड असे दोन केमिकल्स तयार होतात. वॉटर हे घामावाटे निघून जातं आणि श्वासावाटे ब्लडस्ट्रीममधून, लंग्समधून श्वासावाटे कार्बन डायऑक्साईड निघतो. अशा प्रकारे फॅट बर्न होतं. दुसरी मेथड काय आहे? फास्टिंग. फास्टिंग म्हणजे उपवास, कमी खाणं किंवा खाणं न खाणं. जेव्हा बॉडीमध्ये अशी कंडिशन येते की आपण खाल्लो नाही, तेव्हा बॉडीला तर रुटीन काम करण्यासाठी एनर्जी लागते, तर ती एनर्जी त्यावेळेस बॉडी काय करते? स्टोअर फॅटमधनं घेते. मग सुरुवातीला काय होतं? शुगरमधनं घेते. शुगरही नसेल तर ग्लायकोजिन, तर ग्लायकोजिनही नसेल तेव्हा बॉडी फॅट सेल्समधलं फॅट बर्न करतं आणि त्याच्या थ्रू एनर्जी घेतं आणि अशा प्रकारे फॅट बर्न होतं. ह्या दोन जबरदस्त मेथड आहेत.